नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, जुलै महिन्याच्या वेतनाबाबत एक अत्यंत महत्त्वाची बातमी व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी, कर्मचाऱ्यांच्या माहे जुलै महिन्याचा वेतन, निवृत्तीवेतन, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, इतर भत्ते अदा करण्यासंदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 22 जुलै 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माहे जुलै महिन्याचं वेतन, नियुक्ती वेतन, महागाई भत्ता, सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, त्याचबरोबर इतर देय अदा करण्याकरिता आवश्यक निधी खर्च करण्याकरता संचालन स्तरावर मंजुरी देण्यात येत आहे. सदरचा निधी हा संबंधित जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व यांना मंजूर देण्यात येत आहे. यामुळे राज्यातील सर्व जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत कर्मचारी, पेन्शनधारक यांचे वेतन, निवृत्तीवेतन वेळेमध्ये अदा होणार आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये जिल्हा परिषदने यापूर्वी वितरित करण्यात आलेली तरतूद, सदर ज्ञापनाद्वारे नमूद करण्यात आलेली तरतूद तसेच एकूण तरतूद नमूद करण्यात आले. यामुळे राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणारे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे जुलै महिन्याचे वेतन, निवृत्तीवेतन तसेच सातवा वेतन आयोगाचा पाचवा हप्ता, वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्ता फरक विविध कालावधीमध्ये अदा होणार आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.